नमस्कार. lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे सगळेजण मिळून दशावतार आबांनी सांगितलं तसं बनवण्याच्या कार्यक्रमाला लागलेले असतात. प्रत्येकाला आबांनी काम वाटून दिलेलं असतं आणि प्रत्येकजण आपापले कामं करत असतं. रोहिणी मात्र काही काम करत नाही हे पाहिल्यानंतर आबा तिच्यावर संतापतात. तिला सांगू लागतात की ह्या पेंढ्या घे आणि तिकडे बॉडी बनवत आहेत ना ती मुलं, त्या मुलांना मदत कर. मग ती ते गवत वगैरे घेते, आबांना जरा इकडे तिकडे जाताना पाहते आणि लगेचच ती सुवर्णाला हाक मारून तिला हे सगळं काम करायला सांगू लागते. इकडे कला छान प्रकारे ड्रॉइंग करून फेस बनवत असते दशावताराची आणि त्याच वेळेला आबा तिला सांगतात दशावतार बनवायचा म्हणजे आपल्या मनातले जे असतात ना 10 अवतार, त्या सगळ्यांना तू ह्या कागदावर चित्रित कर. म्हणजे नक्की काय, आबांना आता कला विचारते त्यावेळेला तुझ्या डोळे बंद केल्यानंतर तुला चेहरा कसा दिसतो दशावताराचा, लोभ, मत्सर, सगळ्या प्रकारचे जे जे फेस तुला दिसतील ते तू न बघता बनवायचे. मग आबा हे कसं शक्य आहे असं म्हणत असते कला. त्यावेळेला आबा तिला कौतुकाने सांगत असतात, मला विश्वास आहे तुझे डोळे बंद जरी असले तुझ्या हातातली कला खूपच सुंदर आहे, त्यामुळे तू ते न बघताही बनवू शकशील. चल तुला आता नवीन टास्क असं म्हणत आबा तिच्या डोळ्यांवरती पट्टी बांधू लागतात आणि तिला हे काम करायला सांगू लागतात. आणि प्रत्येकाला आश्चर्य वाटतं कला न बघता कसा फेस बनवणार, पण कला हे करू शकते, आबांनी तिला असं विश्वासाने सांगितलेलं असतं. आता ती इकडे कागद काढून गोळे बनवू लागते आणि गोळ्यांमध्ये मोठं डोकं तयार करून त्याच्यासमोर चेहरा बनवण्याचा आकार बनवणार. अगोदर गोळे बनवण्यासाठी ती सगळी रद्दीतली कागदं काढून काढून त्यांचा घट्टसा असा मोठा गोळा बनवत असते आणि त्यात तिला पेपर दिसू लागतात रोहिणीला, तिच्या प्रॉपर्टीचे पेपर. ते पाहण्यासाठी ती पुढे सरसवते. आबा तिच्या हाताला धरून तिला कलाच्या जवळ जाऊ नको, कला खूप महत्त्वाचं काम करत आहे सांगून तिला मागे घेतात. त्यावेळेला ती म्हणते मी मदतच तर करत आहे, तुला जे काम सांगितले आबा म्हणतात तिला ते कर, तुला इथे ह्या मुलांच्या हाताखाली उभं राहायला लावलं, तू कलाच्या जवळ का चालली आहेस, ती तिचं काम योग्य पद्धतीने मी जसं सांगितले तसं करते, चल तू तुझ्या जागेवर सुवर्णाला उभं केलंस ना, आणि सुवर्णाला काही कामं नाही का? मग आबा तिला घेऊन सुवर्णाला सांगतात की तू बाजूला हो, ते काम ह्या रोहिणीला दे, तू घरातली कामं पहा. मग सुवर्णा तिथून हलते आणि रोहिणी तिथे उभी राहते. इथे मात्र आता गोळे असे घट्टसर इथे कला बनवते, त्या गोळ्यांवरती आता इथे चेहरे बनवण्याचं काम तिचं चालू असतं. तिने एकदम छान प्रकारे आबांनी जसं इमॅजिन केलं होतं त्या पद्धतीने छान प्रकारे चेहरे बनवलेले असतात. आणि आबांना मग ती हाक मारून, आबा मी पट्टी खोलू का, मी बनवला आहे दशावतार, बघा तर कसा दिसतोय, अशी हाक मारू लागते. आबा तिच्या त्या दशावताराला पाहून मग तिची पट्टी खोलायला सांगतात. एकदम छान सुंदरसा दशावताराचा रावण तिने तयार केलेला असतो.
आणि डोळे बंद करूनही इतकी सुंदर कलाकृती तू केली हे म्हणून आबा तिचं कौतुकही करू लागतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, बघता बघता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर वेळ आली ती दशावताराचं दहन करण्याची. दुष्टशक्ती ज्या काही लोभ मत्सर जे काही आहे त्या सगळ्या गोष्टींचा नायनाट आमच्या आयुष्यातनं होऊ दे आणि या आमच्या आयुष्यात सुखच सुख नांदू दे असं म्हणत त्या दशावताराचं दहन इथे करण्यात आलेलं असतं. त्याच्या दहनासोबत काही पेपर्स खाली पडू लागतात, आग लागलेली असते. त्या पेपर्समध्ये रोहिणी नीट पाहू लागते निरखून, तर प्रॉपर्टीचे पेपर तिने जे बनवून आणले होते त्या पेपरचे तुकडे तिला तिथे दिसू लागतात. ह्या मूर्ख कलाने माझ्या प्रॉपर्टीचे पेपर अशा पद्धतीने वापर करून जाळले, ह्या गोष्टीचा राग इथे रोहिणीला फार येत असतो आणि ती रागारागाने ते कलाकडे पाहू लागते. आणि कला आबांसोबत बोलत असताना इथे अद्वैत म्हणू लागतो की आमच्या आयुष्यात जे काही दुष्टशक्ती आली आहे, जे काही आमच्यावर आलेले संकट आहे ते सगळी या रावण दहनासारखी आमच्या आयुष्यातनं दहन होऊन कायमची नाहीशी व्हावी अशी प्रार्थना करत सगळेजण देवाची नामस्मरण करू लागतात. आणि पुढे आपल्याला दुसऱ्या दिवशी असं पाहायला मिळेल की सकाळी सकाळी खूप छान मूडमध्ये अद्वैत असतो, सगळं काही मंगलमय होते आपल्या आयुष्यात. कला आहे तोपर्यंत काहीच टेन्शन नाही, तिच्या भरोश्यावरच तर इथे आपण आनंदाने नांदतोय राहतोय. कला असली की आनंदच वाटतो. त्याच वेळेला इथे गुरुजींचा फोन येतो आणि अद्वैत त्यांच्याशी बोलू लागतो. तर गुरुजी सांगू लागतात की तुम्ही जो मला श्राप सांगितला त्याच्यावर मला आता एक उपाय भेटत आहे. आणखी 2-4 जणांशी बोलल्यानंतर त्या उपायाबद्दल आम्ही बोलून तुम्हाला लवकरात लवकर कळवू आणि तुमच्यावरती जे काही संकट येत आहे ती थांबवण्यात आपल्याला यश मिळणार, अशी गोड बातमी अद्वैतला गुरुजींनी दिलेली असते. आणि तो धन्यवाद म्हणत आबांना आत्ताच जाऊन सांगतो. असं म्हणत मागे ज्या वेळेला फिरतो तर आपण बोललेलं बोलणं हे कलाने ऐकलं की काय म्हणून तो तिच्याकडे पाहू लागतो. तर तिने काही ऐकलेलं नसतं. मग ती सारखी विचारते, तू कोणाशी बोलत होता, आबांना काय सांगायला जायचे, कसला विषय आहे, असे नाना परीचे प्रश्न ती विचारते. आणि त्यावरती आता अद्वैत तिथे चिडून चिडून बोलतो, क्लायंटबद्दल होतं, तुला एवढी डिटेल का हवी आहे, तू आराम कर ना, तू कशाला माझ्या मध्ये मध्ये येत असते, प्रत्येक गोष्ट तुला मी सांगायची का, मी काय करतोय काय नाही. त्यावेळेला ती हट्ट करू लागते, नाही मला सांग, मी ऐकल्याशिवाय तुला सोडणारच नाही, असं म्हणतात म्हणतात तर तो तिला म्हणतो माझं महत्त्वाचं काम आहे, बाजूला सरक बरं पटकन. तिच्यावर जोरात रागवतो आणि घाईघाईने अद्वैत खाली निघून जातो. अशी कोणती गोष्ट आहे जी मला न सांगता आता आबांना सांगायची, ही गोष्ट आता कलाला चुरचूर लागून जाते. पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, अद्वैत घाईघाईने आबांच्या खोलीत जातो. आबांना अशी गोड बातमी देतो की आपल्या जो काही श्राप आहे त्या श्रापावरती आता एक उपाय गुरुजींना भेटला आहे, त्याच्यावर चर्चा करून ते आपल्याला लवकरात लवकर कळवणार, तुमची मदत त्यांना लागणार, त्यामुळे सगळ्यांनी तयार राहा असं म्हणत गुरुजींनी आपल्याला वेळ दिला आहे. पण आबा आता इथे अद्वैतला म्हणतात, चल माझ्यासोबत बाहेर, मी सगळ्यांशी बोलणार ह्या विषयावरती.
बाहेर येणार. पण इथे ना रोहिणीचा संताप झालेला असतो की माझी प्रॉपर्टीचे पेपर्स ह्या मूर्ख कलाने जाळली आणि ह्या कलाला मी सोडणार नाही, हिचा मी चांगला बदलाच घेईन. मला तर असं वाटतं हिला आपल्या आयुष्यातनं कायमची मारून टाकावं की काय. आणि पाहते तर काय, कला तिच्या तिच्या नादाने खाली उतरत असताना मुद्दाम वर चढण्याच्या नाटकात रोहिणीवर पायऱ्यांवर जाते आणि कलाला जोरात धक्का देत पाडण्याचा प्रयत्न करू लागते. पण ती पडणार तितक्यात सगळेजण घाबरतात, कला म्हणून जोरात ओरडतात आणि सरोज खूप घाबरते. पटकन कप त्या ठेवून तिला सावरण्याचा प्रयत्न करत पुढं सरसावते. त्याच वेळेला तिथे अद्वैत फिल्मी स्टाईलमध्ये एकदम हिरोच्या एंट्रीसारखी एंट्री करत आपल्या कलाला छान प्रकारे वाचवतो. दोघांचा एकमेकांकडे पाहण्याचा जो उत्साह आहे तो पाहून सगळ्यांना लाज वाटते. सगळेजण इकडे तिकडे पाहू लागतात. त्याच वेळेला कला भानावर येते आणि आपण सगळ्यांसमोर इथे उभं आहे हे तिच्या लक्षात येते. इथे अद्वैत तिला रागावू लागतो, तू खाली का आली, तुला माहिती आहे ना तुझी तब्येत बरी नाही, तुला राहून राहून चक्कर येतात, अशक्तपणा आहे. तर ती म्हणते मी तुला शोधत येत होते. तो म्हणतो मला बोलवायचं, तू कशाला आलीस, आत्ताच्या आत्ता तू वरती जा, मी आल्यावर तुझ्याशी वरती आल्यावर बोलतो, तू वरती गेली की मग आम्ही लगेच तुझ्याकडे येऊ. मग ती वर जाते. आबा इथे रोहिणीला रागवतात की तुझी काय घाई होती वर जायची तिला धक्का देऊन. तर ती म्हणते माझा पाय साडीत अटकला, मी काय मुद्दाम नाही केलं, सगळेजण माझ्यावर चिडताय. त्यावेळेला तर आबा सगळ्यांना सांगतात की मला लवकरात लवकर आजच्या आजच अन्नदान करायचे, अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही आणि तेच दान मला आत्ताच्या आत्ता आजच करायचं. रोहिणी सगळेजण ऐकत असतात. रजनी मात्र म्हणते आबा आपण काहीच तयारी केलेली नाही, आजच झालं पाहिजे का? आबा म्हणतात काहीही करा, इकडची दुनिया तिकडं करा, सगळे मिळून कामाला लागा आणि आजच्या आज मला अन्नदानाचं दान करायचं आहे आणि मला पापातनं श्रापातनं मुक्त व्हायचं आहे, त्याच्यासाठी अन्नदान श्रेष्ठ दान असं म्हणत आबा सगळ्यांना कामाला लावतात. तिथे आता नेहमीप्रमाणे सगळेजण सकाळी चहा पिण्यासाठी बसलेले असतात. काजल फोन आल्यानंतर बाबांना सांगू लागते माझ्या मैत्रिणी मला बोलवत आहे तर मी बाहेर जाऊ का? लगेचच इथे संगीता चिडते, आपलं लग्न ठरले, मुलींसारखं वागावा, कुठे जायचं नाही असं म्हणते. ती लगेचच मैत्रिणीला सांगते की मी नाही येऊ शकत, तुम्ही जा. आणि लगेच इथे 2-3 टॉन्ट संगीता काजलला मारते. बिचारी रडत रडत तिच्या खोलीत पळत पळत जाते. आणि इथे दिनकर आता म्हणू लागतो की तू त्या पोरीला सारखं बोलत असते, तिच्या मनाचा विचार कर. तर ती म्हणते विचार माझ्या पण तुम्ही मनाचा करा ना. तर ते म्हणू लागतात की तिला सारखं सारखं असं बोलून आपल्याला काय साध्य होणार, तिच्या मनाचा विचार करायला हवा. संगीता इथे रडू लागते, माझ्याही मनाचा विचार करायला हवा, मला काय वाटतंय, माझा जीव तुटतोय माझ्या लेकीला सारखं सारखं असं बोलून मला बरं वाटतंय का, पण आता ही परिस्थिती अशी आहे त्याला मी तरी काय करू. इथे दिनकर तिला समजावू लागतो, आपल्या दोघांमध्ये कोणी खचलं तर एकमेकाला आपण सांभाळून घेतो, गोड बोलून घेतो, पण ह्या पोरीशी बोलण्यासाठी आज आत्ता घरात कोणीही उरलेलं नाही. तिच्या मनातली गोष्ट तिला ती कोण समजून घेणार? आणि ती जर एकटी पडली, तिने जर काही काही बाई निर्णय घेतला तिच्या जीवाचा करायचा, तर आपण कोणाच्या तोंडाकडे पाहणार? आपण तिला दिलासा द्यायला हवं, ह्या गोष्टीवर विचार कर, असं म्हणत संगीताला आता दिनकर चार मोलाच्या गोष्टी सांगतो. इकडे आबांची घाई असते ती अन्नदानाची तयारी करण्याची. कोणी कोणतं काम करायचं, काय करायचं, इथे चर्चा चालू असते. आबा म्हणतात काही पैसे आपण गरिबांना देऊ करू, अन्नदान तर देणारच आहे. त्या पैशाचा विषय आल्यानंतर इथे लगेचच रोहिणी जागरूक होते आणि म्हणते मी जाते बँकेत आबा तुमचे पैसे आणायला, माझ्याकडे चेक द्या. मग आता तिच्या डोक्यात एक प्लॅन आलेला असतो. आबा तिला म्हणतात की माझं चेकबुक ना आतमध्ये टेबलवरती ठेवले, ते घेऊन ये, पेनही आण, मी तुला चेकवर साईन करून देतो. मग तिला एक आयडिया येते, ती कार्बन पेपर घेते, त्या पेपरच्या खाली सफेद पेपर लावते आणि आबा ज्या ठिकाणी आता चेकवरती सही करणार तसाची तसं ती सही तिला आता मिळणार आणि ती सही वापरून तिच्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेणार. सगळी चांदेकरांची प्रॉपर्टी ती तिच्या नावावर करून घ्यायचा प्लॅन करत आबांना ती पॅड देऊ करते की घ्या तुमचं पॅड आणि याच्यावरती चेकबुक आहे, इथे सही करा. आता आबा नेहमीप्रमाणे त्याच्यावर दाबून सही करणार आणि मग ती खाली उमटणार, असा इथे प्लॅन असतो रोहिणीचा. पण काय गंमत, त्याच वेळेला तिथे अद्वैतचा हात भांड्यांना लागतो आणि ते चहा कप चमचे वगैरे ठेवलेले भांडं असतं ते पडतं आबांच्या हातावर आणि आबांच्या हातातून इथे चेकबुक पण खाली पडतं, त्याच्यातनं कार्बन पेपर खाली पडतो. त्याच वेळेला रोहिणी पटकन त्याच्यावर पाय देते. कुणाला जर समजलं इथे आबांची सहीची डुप्लिकेट कॉपी बनवली जाते तर सगळेजण जागरूक होतील. ती पटकन ह्या गोष्टी सावरते आणि आज पुन्हा एकदा ह्या अद्वैतमुळं माझी सही घ्यायची राहून गेली म्हणून इथे रोहिणीचा संताप होत असतो. दुपारच्या जेवणाच्या वेळेला सगळेजण आपापल्या कामात मग्न असतात. इथे कला आणि अद्वैत जेवण करून उठतात. त्याच वेळेला समोरून अद्वैतची आई येते. सरोजसोबत आता अद्वैत बोलत नाही, ही गोष्ट कलाच्या लक्षात येते आणि मग सरोज इथे विचारणा करण्यासाठी कलाला विचारते की तुझी तब्येत बरी आहे ना, तुला आता बरं वाटतंय की नाही, ताप तर काही नाही, हात लावून चेक करते. आणि आता कला इथे सरोजला हाक मार सरोज समोर अद्वैतला हाक मारून बोलवते आणि म्हणते अद्वैत तू इकडे ये. अद्वैत म्हणतो नाही, तू सांग काय काम आहे, लांबूनच पाठ फिरवून बोलतो. ते ती त्याला दोघांना जवळ समोर उभं करते, एकमेकांशी बोलायला भाग पाडते. त्या दिवशी रात्री आपल्याला असं विषय दिसेल की आबा श्रापाबद्दल बोलणार. त्याच वेळेला अद्वैत थांबवतो. आबा मागे वळून पाहत्या कला आपल्या मागे उभी आहे, तर आपल्याला ही गोष्ट आता कलाला सांगायची नाही आहे. तर कला म्हणते कोणती गोष्ट आहे जी मला सांगायची नाही आहे, तुम्ही सगळे मिळून माझ्यापासून लपवत आहात, मला आज ती कळायलाच हवी. आबा मात्र आता म्हणतात अद्वैत कलाला खरं सांगून टाक, तीच आपल्याला ह्या सगळ्या श्रापातनं मुक्त करायला मदत करेल, 100% मला याची गॅरंटी आहे. असं म्हटल्यानंतर अद्वैत तिला सांगू लागतो की आबांना जुना असा असा श्राप आहे, त्याच्यामुळे या घराण्यात कधीच कोणाचं लग्न टिकलेलं नाही ना, येणाऱ्या जोड्यांची लग्न टिकत नाही. हा श्राप ऐकल्यानंतर कलाच्या पायाखालची जमीन सरकते, चक्कर येऊन पडते. तिला खोलीत घेऊन अद्वैत येतो. ती पुन्हा भानावर आल्यावर तोच प्रश्न विचारते, इतके दिवस तुम्ही माझ्यापासून हा श्राप का लपवून ठेवलास? त्यावेळेला प्रेमाने जवळ घेत अद्वैत तिथे कलाला सांगतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकणार आणि ह्या श्रापामुळे आपण दोघंजण वेगळं होईल ह्या धाकाने मी तुला ही गोष्ट सांगितली नाही. मला तुझ्यापासून दूर जायचंच नाही, तुझ्यावर खूप प्रेम करतो, तुझ्यासोबत चांगला संसार करायचा आहे. अद्वैतला कला म्हणते, जगातला कुठलाही श्राप आपल्यामध्ये येणार नाही आणि आपण दोघं कधीच वेगळं होणार नाही, मी तुला सोडून कधीच कुठेच जाणार नाही, असं म्हणत ती त्याला घट्ट मिठी मारते. एकमेकांना प्रेमाची कबुली ते इथे देतात. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच पुन्हा भेटावं लागेल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.